नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमच्या आवडत्या मालिकेत ठरलं तर मगची माहिती. तर चला सुरुवात करूया. तर मंडळी, सुरुवातीलाच ही सायली स्वप्न बघत आहे असं आपल्याला दाखवलेलं आहे आणि ते स्वप्नात बघत असते. ही सायली अर्जुनला म्हणत असते, जेव्हा आपण कॉन्ट्रॅक्ट पेपरवर सह्या केलेल्या होत्या तेव्हा मग या दीड वर्षामध्ये काय काय घडेल हे आपल्याला माहीतच नव्हतं ना. आता अर्जुन म्हणतो, मला जर कोणी सांगितलं असतं ना की मी तुमच्या प्रेमात पडेल मग मी हसलो असतो. मग आता ही सायली म्हणते, मला जर माहीत असलं असतं ना की हा चिडका बिब्बा एवढा चांगला आहे मनाने, तर मग मी कोणावरच विश्वास ठेवला नसता. आणि आता मंडळी हा हा अर्जुन ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर हातात घेतो आणि ते आणि म्हणतो, हे कॉन्ट्रॅक्ट आता आपल्यासाठी काही उपयोगाचं नाही आहे, आपल्याला तर आता गरजच नाही आहे याची. असं बोलून आता तो ते पेपर फाडून टाकतो. आता मंडळी ही सायली घटस्फोटाचे पेपर्स हातात घेते आणि म्हणते, हे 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 जे आहे हे घटस्फोटाचे पेपर आणि याच्यावर पण आपण आधीच सह्या केलेल्या होत्या, पण आता तर हाच जन्म नाही, आपण पुढचे सात जन्म एकत्रच असणार आहोत, त्यामुळे आपल्याला तर आता याची गरजच नाही. आणि आता असं बोलून ते पण ते पेपर फाडून टाकते. आणि आता ही सायली म्हणते, एवढ्या दीड वर्षात काय काय बदललं ना सर? तर आता अर्जुन म्हणतो, हम्म, काय काय बदललं मिसेस सायली? आणि आता मंडळी ही सायली लाजत असते आणि ती आता जात असते. मग आता तेवढ्यात अर्जुन तिचा हात पटकन पकडतो घट्ट. आता मंडळी ही सायली सारखं सारखं म्हणत असते, अर्जुन सर माझा हात सोडा ना. आणि आता मंडळी ती झोपीतच जोरात वरडते, सोडा ना मला, जाऊन द्या ना. आणि आता मंडळी एवढ्या जोरात ऐकल्यामुळे आता अर्जुन पण उठतो आणि तो म्हणतो, अरे बापरे, काय झालं मिसेस सायली तुम्हाला? तर आता मंडळी ही सायली जरासं घाबरते आणि ती पण म्हणते, काय नाही काय नाही, मला काय नाही झालं आहे. मग आता हा अर्जुन म्हणतो, ओ मिसेस सायली, मग तुम्ही वरडतायत का? तर आता ही सायली म्हणते, नाही मला काय नाही झालं, पण मला असं वाटलं की तुम्ही माझी चादर खेचतायत. आणि आता मंडळी हा अर्जुन म्हणतो, नाही नाही मी काय नाही केलं, मी नाही खेचली तुमची चादर. मग आता ही सायली म्हणते, नाही नाही तुम्ही काय नाही केलं, मला कदाचित वाटतं भास वगैरे झाला असेल. आणि आता मंडळी हा अर्जुन जरासा हसतो आणि तो म्हणतो, हा हा झोपा झोपा आता तुम्ही मस्त झोपा. आणि आता मंडळी ही सायली जरासं अर्जुनकडे बघते आणि ती पण झोपून जाते. तर आता मंडळी ती सायलीचं झोपलेली आहे, पण आता इथेच बघा हा नागराज प्रतिमाच्या आणि या प्रियाच्या खोलीच्या दारात आलेला आहे आणि तो म्हणतोय, हे असे लोक माझ्याच का नशिबात भेटतात, ही तर एवढी गाढ झोपली आहे. मी तर हिला सांगितलं होतं की प्रतिमा वहिनीला झोपवायचं म्हणून, म्हणजे तिला मारून टाकायचं, आपण तर गाढ झोपा काढते. आणि आता मंडळी इथेच बघा प्रतिमा आत्या पण गाढ झोपलेले आहे आणि हा नागराज मनातल्या मनातच त्या प्रियाला म्हणतोय, हे उठ ग, ए बाई उठ, आणि आता मंडळी ती खरंच उठते आणि ती अचानक अशी घाबरते आणि म्हणते, हां थांबा थांबा, आता आपला प्लॅन आपण एक्झिक्यूट करूया. आणि आता मंडळी हा नागराज जरासं बाहेर लक्ष देत असतो आणि ही प्रिया बघत असते ही प्रतिमा जरा गाढ झोपली की नाही. आणि आता ती ती बाजूची उशी घेते आणि पटकन प्रतिमा आत्याच्या तोंडावरच दाबून ठेवते. आणि आता मंडळी प्रतिमा आत्या खूप जास्त तडपडत असतात. आणि आता तिकडे एक पाणीचा जग असतो आणि आता त्यांचा आत्या पाणीच्या जगाला लागतो. आणि इकडे बघा हा नागराज म्हणत असतो, दाब दाब अजून जोरात दाब. आणि आता मंडळी तो पाणीचा जग पडतो. तर आता मंडळी तो जग पडल्यामुळे आता पूर्ण घरात आवाज आलेला आहे. आणि आता ती आणि आता ही प्रिया ती उशी पटकन बाजूला फेकते आणि ती आता झोपायचं नाटक करते. पण मंडळी आता प्रतिमा आत्या एकदमच दचकून उठतात आणि ही प्रिया पण मुद्दामून उठते. तर आता मंडळी आवाज ऐकल्यामुळे आता हे रविराज आणि सु आणि सुमनताई आलेली आहे. आणि आता हे रविराज म्हणतात, काय झालं प्रतिमा तुला, काय झालं? आणि आता हा नागराज पण मुद्दाम बोलतो, काय झालं वहिनी तुम्हाला? पण मंडळी आता प्रतिमा आत्याला खूप म्हणजे आता काहीच चांगलं त्यांना वाटत नसतं, त्यांना श्वास घ्यायला पण प्रॉब्लेम होतोय. आणि आता ही सुमन प्रतिमा आत्याला विचारते, वहिनी तुम्हाला काय झालं, आपण डॉक्टरला बोलवायचं का, तुम्हाला श्वास घ्यायला प्रॉब्लेम होतोय का, पाणी देऊ का मी तुम्हाला? आणि आता मंडळी रविराजने तो जग बघितलेला आहे जो पडलेला आहे. आणि आता इकडे प्रतिमा आत्या पाणी पित असतात आणि ही प्रिया म्हणते, बाबा मी गाढ झोपलेले होते हो, मग मला काहीतरी फुटल्याचा आवाज आला हो, मग मी डचकून उठले आणि मी बघते तर हे सगळं झालं. अगं आई तुला काय झालं गं, तुला काय विचित्र स्वप्न वगैरे पडलं का? आणि आता मंडळी हा नागराज पण म्हणतो, हो ना बरोबर आहे, मला पण काहीतरी फुटल्याचा जोरात आवाज आला, त्यामुळे मी पटकन पळत पळत इकडे आलो आले हे. आणि आता मंडळी हे रविराज प्रतिमा आत्याला म्हणतात, अगं तुला काय होते प्रतिमा, अगं तुला श्वास घ्यायला प्रॉब्लेम होतोय का? आणि आता मंडळी प्रतिमा आत्या बोलतात, अहो मला श्वास घ्यायला येत नव्हता, माझ्या तोंडावर कोणीतरी उशी दाबलेली आणि माझा जीव जाईल आता मला असं वाटत होतं. तर आता मंडळी हे सगळं ऐकून आता सुमनताई पण खूप जास्त घाबरलेले आहेत. पण आता बघा मंडळी ही प्रिया म्हणते, पण गेला नाही ना हिचा जीव, जर मला दहा सेकंड तरी भेटले असते ना मी हिचा जीवच घेतला असता. आणि आता मंडळी हा नागराज जरा मोठेपणा दाखवायला तो म्हणतो, वहिनी तुला काही त्रास होतोय का? अगं तू घाबरू नको, सगळं ठीक होईल, आपण डॉक्टरला बोलूया का, अजून पाणी पी, अजून पाणी पी, आणि इकडे आजूबाजूला कोणीच नाही, तू घाबरू नको. तर आता ही सुमन प्रतिमा आत्याला विचारते, प्रतिमा वहिनी तुम्हाला खरंच असं वाटत होतं का की तुमच्या तोंडावर कोणतरी उशी वगैरे दाबते म्हणून? तर आता मंडळी हे रविराज आता प्र या या प्रियाला विचारतात, हे काय गं तन्वी, तुला काय हालचाल वगैरे वाटली का?
तर आता ही प्रिया म्हणते, नाही हो बाबा, मी तर एकदम गाढ झोपलेले होते आणि मला तर काही माहीत पण नाही. आणि हे बघा इकडेच उशी पडलेली आहे आणि तोंडावर उशी मारायचा प्रयत्न कोणीच केलेला नाही आहे. आईला वाटतंय ना काहीतरी विचित्र स्वप्न वगैरे पडलेलं आहे. मग आता हा नागराज लगेच म्हणतो, हो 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 बरोबर आहे. आणि आता मंडळी प्रतिमा आत्याला सगळ्यांनी शांत करून झोपवलेलं आहे. पण आता ही प्रिया उगाचच नाटकं करायला म्हणते, उद्या तर मी आता देवी आईच्या मंदिरात जाईल आणि म्हणेल की ना हा ना लवकरात लवकर बरं वाटू दे माझ्या आईला. आणि आता मंडळी हा नागराज पण असं नाटक करायला त्या प्रियाला जरासा शांत करत असतो. तर आता मंडळी इथेच बघा सगळ्यांच्या अशाच गप्पा चाललेल्या असतात. प्रतापराव मधुभाऊला बोलत असतात की उद्या खूप जास्त इम्पॉर्टंट दिवस आहे. आणि आता मंडळी तेवढ्यात कल्पनाताई दारात आलेले आहे आणि ते म्हणतात की हो खूपच महत्त्वाचा दिवस आहे उद्या तर. आणि आता सर्वजण म्हणतात कल्पना तू आलीस. हा तर आता अश्विन पळत पळत जातो आणि अस्मिता लांबूनच म्हणते मम्मा तू आलीस. आणि आता कल्पनाताई घरात आल्यावर आता ती अस्मिता पण येते आणि त्यांना जोरात मिठी मारते. आणि आता मंडळी हे प्रतापराव कल्पनाताईला म्हणतात, अगं खूप चांगलं सरप्राईज दिलं गं तू आम्हाला कल्पना. अगं पण तू मला कॉल करायला पाहिजे होता ना, मी आलो असतो तुला पिकअप करायला. मग आता अश्विन म्हणतो, अहो डॅड मग या सरप्राईजनी तुमचा चेहरा कसा खुलला असता, त्यामुळे मम्मीने तुम्हाला सरप्राईज दिला. तर आता मंडळी इथेच बघा हा महिपत नागराजवर खूप जास्त चिडलेला आहे आणि तो म्हणतोय की तुम्हाला मला पहिलं सांगायला पाहिजे होतं ना हो नागराज शेठ. अहो त्या अर्ध्या डोकीच्या बाईनं मला बघितलं, पहिलं सांगायचं होतं. मग आता ही प्रिया लगेच म्हणजे मागून ओरडते आणि म्हणते की मी तर या काकाला सांगितलं होतं. तर आता हा नागराज म्हणतो, अगं हे तुझं ऐकून जर यांनी जर त्या प्रतिमाला उडवलं असतं तर आपल्या इकडे हाल हाल झाले असते, त्याचं काय. मग आता हा नागराज म्हणतो, अहो त्याच्यात चुकीचं काय मग. मग आता हा नागराज त्याला म्हणतो, अरे बाबा तू तुझा राग वगैरे कंट्रोल करत जा. तर आता ही साक्षी म्हणते, अण्णा अण्णा अजिबात नाही या का, आता आपल्याला काहीच करायचं नाही त्या प्रतिमाच्या बाबतीत. तिने तुम्हाला पाहिलं हे तर जरासं कठीण तर आहेच. अहो पण आपण जर तिला मारून टाकलं तर मग अजून आपली हे वाढेल, म्हणजे आपण अजूनच संकटात जाऊ. आता इथेच बघा मंडळी. तर आता हे कल्पनाताई म्हणतात, मी काल रात्री लगेचच फ्लाईटची तिकीट बुक केली. नाही म्हणजे मी तर काही विचार केला नव्हता आज आज उद्या यायचा. मग मी विचार केला उगाचच कशाला उद्याचा वाया दिवस घालवायचा, तर मग मी पटकन फ्लाईटची तिकीट बुक करून आलेले आहे. तर आता हे प्रतापराव म्हणतात की छान हा छान हा कल्पना छान. तर आता ही कुसुम म्हणते कल्पनाताईला म्हणते की क क कल्पनाताई आता मामाची तब्येत बरी आहे ना? आता हे कल्पनाताई म्हणतात हो बरे आहेत एकदम. आता कल्पनाताई या कुसुमताईला म्हणतात की अगं पण तू कधी आलीस आलीस ग कुसुम? मग आता ही कुसुमताई म्हणतात, हे काय आत्ताच आले मी. नाही म्हणजे मधुभाऊचा पाय इथून निघतच नाही आहे ना, त्यामुळे मी विचार केला की मीच एक चक्कर तिकडून मारून येते. आणि आता मंडळी पुन्हा एकदा त्या हा या महिपतचा सीन दाखवण्यात आलेला आहे. ही साक्षी म्हणत असते, हो गॉड, मी यांना आता कसं समजू की एका व्यक्तीचा खून करणं याचं सोल्युशन नाही आहे. तर आता ही प्रिया म्हणते, ए ए तू तर गप्पच बसा का, तुझ्या विलासचा खून केला ना अगं त्यामुळेच आम्ही आता ह्याच्यात पडलोय, त्यामुळे मी सांगते तू जरासं शांतच राहा. तर आता ही साक्षी म्हणते, म्हणूनच तर मी तुम्हाला सांगते, हे बघा दोन वर्ष झाले पण मी या खुनातून अजून बाहेर नाही पडलेले आहे आणि तुम्हाला कशाला पुन्हा एकदा कोणाचा खून वगैरे करायचा आहे. तर आता महिपत साक्षीला म्हणतो, अगं ए तुझ्या बापाने हजार खून केलेत अगं, पण अजून एक पण खुनात त्याचं नाव नाही आलंय बघ. तर आता हा नागराज म्हणतो, महिपत मी तुला पहिलंच सांगतोय बघ, तू अडकशील हा का. अरे वहिनीमुळे जर अर्जुन आणि दादा तुझ्यापर्यंत पोचले ना नागराज, तर मग बघ तू तू शंभर टक्के अडकणार आहेस. वहिनींनी त्या म्हणजे त्या स्केच आर्टिस्टच्या समोर तर काय अजून केलेलं नाही आहे, पण दादा काही इथवर थांबणार नाही आहे, आता अजून खूप जास्त प्रयत्न करणार आहे. तर आता ही प्रिया पण म्हणते, हो बरोबर आहे. तर आता हा महिपत म्हणतो, अरे ओ नागराज शेठ, तुम्हाला कळत नाही का, ती तुमच्या घरी आली आहे आणि मी जरा मॅटरमध्ये पडलो ना तर मग तुम्हाला लय जड पडेल बरं का हे सगळं. अहो मी तर बोलतो त्या त्या प्रतिमाचा तुम्ही कार्यक्रमच करून आणा ना. तर आता मंडळी इथेच बघा, ही विमल कल्पनाताईला म्हणते, वहिनी मी तुमच्यासाठी कॉफी करते हा. तर आता ही कल्पनाताई म्हणतात, अगं मी अगं विमल मी बँगलोरमध्ये आपल्या म्हणजे म्हणजे आपल्या घराची कॉफी खूप जास्त मिस केलेली आहे. तर आता ही अस्मिता म्हणते, अगं मम्मा तू बँगलोरमधून इथे फक्त काय कॉफीसाठी आली आहेस का? तर आता ही कल्पनाताई म्हणते की नाही गं वेळेबाई, अगं अर्जुन आणि सायलीचा वाढदिवस आहे ना. हा तर आता अश्विन म्हणतो, अगं मम्मा हळू बोल हळू बोल जरा. तर आता मधुभाऊ म्हणतात, अरे वा म्हणजे अरे म्हणजे उद्याच्या दिवस काय म्हणजे जावई बापूचा पण वाढदिवस असतो काय? तर आता हे प्रतापराव म्हणतात, हो मधुभाऊ, अहो तुमच्या लेकीचा आणि आमच्या लेकाचा एकच दिवस वाढ असतो म्हणजे वाढदिवस असतो बघा. तर आता चैतन्य म्हणतो की एक दिन में डबल धमाका, आपण सगळ्यांनी खूप जास्त एन्जॉय करायचं आहे. हा तर आता ही कल्पनाताई म्हणते, अगं कुसुम तू कुठेच नको जावा, तू उद्या परवापर्यंत इथेच थांब आणि आज रात्री तर आपण अर्जुन आणि सायलीचा वाढदिवस साजरा करणार आहोत. हा तर आता ही कुसुम म्हणते, हो हो का नाही. तर आता मंडळी हा चैतन्य म्हणतो, हे बघा आपण त्या दोघांना कळून नाही द्यायचं हा का की आपण हे सगळं सेलिब्रेशन करतोय, त्यांना आपण मस्त एकदम सरप्राईज द्यायचं, एकदम सेलिब्रेशन मस्त करायचं. तर आता ही अस्मिता म्हणते, ए शान्या तू तर जरासं गप्प बस हा का, अरे तू हे सगळं तू तुझ्या स्वतःला बोल, कारण की तू तूच त्यांच्या टीममध्ये चालल्या जाशील. तर आता चैतन्य म्हण म्हणतो, नाही नाही अरे यावर्षी मी आता तुमच्या टीममधून खेळणार आहे. मंडळी अर्जुनने तर थोडंसं ऐकलं असतं आणि अर्जुन आणि सायली आता पटकन खाली येतात. सायली विचारते, आई आई तुम्ही कसे आहात? आता आता कल्पनाताई म्हणते की मी बरी आहे बेटा, तू कशी आहे? तर आता मंडळी घरात सर्वजण खुश आहेत. तर आता मंडळी ही सायली म्हणते की आई तुम्ही जरा बसा हां का, मी तुमच्यासाठी काहीतरी खायला वगैरे करते. तर आता मंडळी ह्या सर्वांना म्हणजे बर्थडेचा म्हणजे बड्डेचा प्लॅनिंग करायचं आहे, त्याच्यामुळे आता हे लोक प्रयत्न करतात की हे अर्जुन आणि सायली कसे जाणार ते. हे पूर्ण आजी सायलीला म्हणतात, गं सायली तू कुसुमशी गप्पा मार ना. आता ही सायली पूर्ण आजीला म्हणते, पूर्ण आजी कुसुमताई मला भेटायला नाही आली आहे, ती तर मधुभाऊला भेटायला आली आहे. तर आता हे मधुभाऊ म्हणतात की पण अगं पण मला नाही बोलायचं आहे ना तिच्याशी. तर आता ही सायली म्हणते, काय हो तुमचं काय भांडण वगैरे झालं का? हा तर आता मधुभाऊ बोलतात, नाही मला आता जरा झोपायचं आहे. मंडळी अर्जुन तर गेलेला आहे, पण आता सायलीला कसं पाठवायचं ते सगळेजण बघत आहेत. मंडळी अश्विन कुसुमताईला जरासं खुणवतो, तो म्हणतो की अहो तुम्ही आता जा इकडून. तर आता ही हा तर आता ही कुसुमताई सायलीला म्हणते, अगं चल गं सायली आपण तुझ्या खोलीत जाऊयात. हा तर आता ही सायली म्हणते, अगं कुसुमताई तू असं काय करते, सगळं आई आत्ताच आल्या ना अगं, तर मग मी त्यांच्यासाठी काहीतरी खायला वगैरे करते ना. आता मंडळी सग सर्वजण अजून याच विचारात आहे की हा क्या क्या सायलीला इथून कसं पळवायचं आणि ते सर्वजण एकमेकांकडे बघत असतात. मंडळी हा भाग इथे संपलेला आहे. मंडळी जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील. धन्यवाद.